हे बघा, आज मी आण मागवलेलं आहे पार्सल. घरातलं खाऊन झालेलं आहे बोर. हे बघा, असं मस्त मस्त असं पार्सल मागवलेलं आहे. तर आपण काढूया काय आहे बघूया. ह्या असे तीन आहेत, बघूया. तर ही आहे चटणी, हा आहे कांदा. चलो अभी कट करके देखते हैं क्या है. हे बघा, अशी मस्त मस्त आज चायनीज खायचं मूड झालेलं बघा. असं मस्त हे बघा, वाव. आणि इकडे आहे चिकन मसाला. हे मिस्टरांसाठी, त्यांना आता मी फुटके बनवणार आहे फक्त घरी. आणि काय म्हणलात? केली का भाकरी? ठीक आहे. तर हे बघा, इकडे आहे मस्त मस्त अशी चायनीज आणि हे आहे चायनीज म्हणजे शेजवान राईस बोलतात ह्याला. आणि इकडे मस्त चिक मस्टर मिस्टरांसाठी चिकन. तर चलो.